हवामान अभ्यासक मुकाम पोष्ण गुगली धमनगा तालुका जिल्हा परभणी राज्यात देखील पाऊस पडणार आहे म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात देखील पडणार आहे पण थोडाफार कमी पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये सांगायचं झालं तर सत्तावीस अठ्ठावीस जूनचा पाऊस राज्यात ठिकठिकाणी जोराचा पडणार आहे वडे नाले वाहणारा पडणार आहे पण भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकदम असा पाऊस बंद होणार नाही राज्यात पाऊस चालूच राहणार आहे म्हणजे जवळपास हे तसं तर चालूच राहणार आहे फक्त काय होणार आहे आज इकडल्या भागात पडेल तर उद्या दुसऱ्या भागात आज म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात तर उद्या दक्षिण महाराष्ट्रात तर उद्या विदर्भात तर पश्चिम विदर्भात कधी मराठवाड्यात म्हणजे हे असा सर्व म्हणजे पाऊस असा चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा तर राज्यामध्ये आता अठ्ठावीस जून एकोणतीस आणि तीस तारखेला राज्यात पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर उत्तर महाराष्ट्राकडे तसेच कोकणपट्टीकडे हा पाऊस जास्त असणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस जूनचा पाऊस हा जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अकोला वाशिम बुलढाणा तसेच परभणी जळगाव जालना बीड आ, नगर नगर नाशिक धुळे नंदुरबार त्याच्यानंतर कोकणपट्टी ह्या भागामध्ये जवळपास सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जूनचा पाऊस चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जूनला मात्र राज्यात सगळीकडे चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पिकाला जीवदान भेटेल असा पाऊस पडणार आहे म्हणून ही देखील सांगायचं त्याच्यानंतर पाऊस राज्यामध्ये चार जून चार जुलै नंतर पुन्हा चांगला सक्रिय होणार आहे म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर राज्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस जूनचा आता म्हणजे चांगला पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी पडणार आहे वडेन आले वाहणार आहे पण सर्व दूर नसणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात म्हणजे म्हणजे आता जवळपास साठ सत्तर टक्के जवळपास पेरणी आटपलेली पण ज्यांची पेरणी राहिली असेल त्यांची जर ईदभर ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या राहिलेला शेतकऱ्यांनी आणि नसता मग पाऊस पडल्याच्या नंतर तुम्ही तुमचं पेरणीचं निवेदन करावं हे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिसेज दिला जाईल धन्यवाद